जय शिवराय मित्रांनो. मित्रांनो, आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत की नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा पुढील हप्ता म्हणजेच आठवा हप्ता. आठवा हप्ता शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये कधी येणार, केव्हा येणार, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर व डिटेलमध्ये माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर शेतकरी बांधवांनो, या चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल नोटिफिकेशन ऑन करा, जेणेकरून तुम्हाला नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन येणार. तर शेतकरी बांधवांनो, या योजनेमध्ये काही मोठे बदल करण्यात आलेले आहे. आता ते तुम्हाला 4 ते 5 कामे करायचे. आता 4 ते 5 कामे कोणकोणती करायचे आहे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया. तर शेतकरी बांधवांनो, सर्वात प्रथम काम म्हणजे तुम्हाला eKYC करायचे आहे. ज्या शेतकऱ्यांनी PM किसानसाठी eKYC केली त्यांना नमो शेतकरी योजनेसाठी eKYC करायची गरज नाही. म्हणजे ज्या शेतकऱ्यांनी PM किसानसाठी जे काही काम केलेले आहे ते नमो शेतकरीसाठी करायचे काम नाही. तर शेतकरी बांधवांनो, PM किसानसाठी तुम्हाला eKYC करणे गरजेचे आहे, त्याचबरोबर नमो शेतकरीसाठी सुद्धा eKYC करणे गरजेचे आहे. दुसरं काम आपण जर पाहायला गेलो तर लँड सीडिंग. ज्या शेतकऱ्यांची लँड सीडिंग नो असेल त्यांना पुढील हप्ता येणार नाही. आता लँड सीडिंग म्हणजे काय? आता लँड सीडिंग जर बघायचं झालं तर लँड सीडिंग म्हणजे तुमचा सातबारा ऑनलाईन नाही आहे, येस असेल तर आहे. आता हे कुठे बघायचं? आता जर बघायचं झालं तर तुम्हाला सर्वात प्रथम क्रोमवरती जायचं आहे आणि क्रोमवरती गेल्याच्या नंतर तुम्हाला तिथं PM government in या वेबसाईटवरती जायचं आहे आणि त्या वेबसाईटवरती गेल्याच्या नंतर पहिलीच साईट येणार, त्याला ओपन करायचं आहे. तिथं ओपन केल्याच्या नंतर तुम्हाला 5 ते 6 ऑप्शन पाहायला दिसेल. त्याच्यामधून फक्त आपल्याला 2 ऑप्शन आपल्या कामाचे आहे. एक म्हणजे बेनिफिशरी स्टेटस आणि त्याच्यासोबतच बेनिफिशरी लिस्ट. आता सर्वात प्रथम तुम्हाला बेनिफिशरी स्टेटस या ऑप्शनवरती क्लिक करायचं. तिथं क्लिक केल्याच्या नंतर तुम्हाला तिथं तुमचा आधार नंबर किंवा मोबाईल नंबर जे तुमच्या PM Kisan government इनला लॉग इन असेल ते तिथं तुम्हाला टाकायचं आहे. तिथं टाकल्याच्या नंतर तुम्हाला तिथं तुमचा PM गव्हर्नमेंटचा नंबर येणार. ते नंबर आल्याच नंतर ते तुम्हाला नंबर कॉपी करायचा आहे आणि तो नंबर तिथंच ऑप्शन येणार बाई, तिथं पेस्ट करायचा. तिथं पेस्ट केल्याच्या नंतर तुम्हाला तिथे कॅप्चर टाकायला येणार आणि ते कॅप्चर टाकल्याच्या नंतर तुम्हाला तिथं 3 ऑप्शन पाहायला दिसणार. म्हणजे तुम्हाला मागील हप्ते किती मिळाले, त्याचबरोबर तुम्हाला 3 ऑप्शनमध्ये eKYC, land record आणि आधार सीडिंग हे 3 ऑप्शन पाहायला मिळेल. त्याच्यामधून जे तुमचं नो असेल ते तुम्हाला काम करावे लागेल. तर सर्वात प्रथम ज्या शेतकऱ्यांनी eKYC केली नसेल त्यांनी eKYC करून घेणे गरजेचं आहे. त्याचबरोबर ज्या शेतकऱ्यांनी लँड रेकॉर्ड नो असेल त्यांनी लवकरात लवकर कृषी सहाय्यकाकडे जाऊन, म्हणजे कृषी सहाय्यकाकडे जायचं आणि तिथे गेल्याच्या नंतर तुम्हाला तिथं एक वेगळा डेस्क पाहायला मिळेल. म्हणजे एक PM किसान आणि एक गव्हर्नमेंट आपलं PM किसान, त्याचबरोबर एक नमो शेतकरी, असे तुम्हाला 2 डेस्क पाहायला दिसेल. आणि तिथं तुम्हाला PM किसान या गव्हर्नमेंटच्या डेस्कवरती जायचं आहे. तिथं गेल्याच्या नंतर तुम्हाला तिथं सांगायचं आहे की माझं लँड रेकॉर्ड नो आहे, तिथं तुम्हाला येस करून मिळेल. त्याचबरोबर ज्या शेतकऱ्यांचं आधार सीडिंग नसेल त्यांनी लवकरात लवकर CSC सेंटरच्या माध्यमातून, म्हणजे CSC च्या माध्यमातून तुम्हाला हे काम करायचं आहे. CSC सेंटरवर गेल्याच्या नंतर तुम्हाला तिथं आमचं आधार लिंक करायचं आहे असं म्हणून तुम्हाला तिथं आधार लिंक करून मिळेल. हे 3 कामे तुम्हाला करणं महत्त्वाचे आहे. त्याचबरोबर चौथं काम म्हणजे तुमच्या बँक खात्याला नंबर लिंक पाहिजे.
ज्या शेतकऱ्यांचा बँक नंबर लिंक नसेल त्यांनी आता काय काम करायचं मी सांगणार आहे तुम्हाला. तर शेतकरी बांधवांनो, ज्या शेतकऱ्यांच्या बँक खातं लिंक नसेल त्यांनी लवकरात लवकर आधार नंबरला मोबाईल नंबर लिंक करणे गरजेचं आहे. म्हणजे तुमचा मोबाईल नंबर जर आधार लिंकला मोबाईल नंबर जर लिंक असेल तर त्यावेळेसच तुमचं बँक खात्याला तुमचा आधार लिंक होणार. म्हणजे तुम्हाला सर्वात प्रथम मोबाईल नंबर आधार कार्डला लिंक करायचा आणि त्यानंतर तुम्हाला आधार कार्ड बँक खात्याला लिंक करायचं आहे. आणि हे काम केल्याच्या नंतर तुम्हाला पुढील हप्ता लवकरात लवकर तुमच्या बँक खात्यात येणार. आता पाचवं म्हणजे ज्या शेतकऱ्यांकडे फार्मर ID नसेल त्यांनी लवकरात लवकर फार्मर ID काढून घेणे गरजेचं आहे, अन्यथा तुम्हाला पुढील कोणत्याही योजनेचे लाभ मिळणार नाही. ज्या शेतकऱ्यांकडे फार्मर ID नसेल त्यांनी लवकरात लवकर फार्मर ID काढणे हे गरजेचं आहे. तर शेतकरी बांधवांनो, लवकरात लवकर तुम्ही फार्मर ID काढा. त्याचबरोबर एक नवीन योजनेमध्ये अट आलेली आहे, ज्या शेतकऱ्यांच्या घरामध्ये दोन शेतकरी लाभ घेत होते, म्हणजे महिला आणि त्या महिलेचा पती, अशा दोन व्यक्तीमधून फक्त एकाच जणाला आता लाभ मिळणार. तर शेतकरी बांधवांनो, एका राशन कार्डावरती एकाच व्यक्तीला लाभ मिळणार, म्हणजे नमो शेतकरीचे 2000 आणि त्याचबरोबर PM किसानचे 2000, असे 4 महिन्याला तुम्हाला 4000 येणार आणि वर्षाला 12,000 रुपये येणार. तर शेतकरी बांधवांनो, ही माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. चॅनलवरती जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, बेल नोटिफिकेशन ऑन करा, जेणेकरून तुम्हाला नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन येणार. तर धन्यवाद.